नमस्कार, मी वैष्णवी राऊत. साम टीव्हीच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीलाच अत्यंत महत्त्वाची बातमी पाहूयात. कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून फासावरती लटकवावा अशी मागणीच आता संतोष देशमुखांच्या भावानं केलेली आहे. संतोष देशमुखांचे मारेकरी फासावरती लटकतील तेव्हाच आमचं समाधान होईल असं धनंजय देशमुख म्हणालेत. मस्साजोगचे ग्रामस्थ सुद्धा आता उद्या महत्त्वाची बैठक घेणार असल्याचं कळतंय.
त्याला लवकरात लवकर अटक करा. बाहेर मोकाट जिथं आहे तिथून त्याच्या मुसक्या आवळा, त्याला इथं न्यायालयात सादर करा, पोलीस स्टेशनमध्ये आणा आणि पुढील कारवाई करून त्याला लवकरात लवकर फाशी द्या, अशी आमची मागणी आहे. आणि उद्या प्रामुख्यानं गावकऱ्यांची एक मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये ज्या काही अडचणी आहेत, जे काही उणीवा आहेत, यावर सविस्तर चर्चा होईल आणि त्या मागण्या आम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या पुढं मांडू.
तर दोन महिन्यांपेक्षा जास्तीचा काळ झालेला आहे, परंतु बीड सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अजून सुद्धा फरारच आहे आणि अशात आता त्याच्या विरोधात कारवाईचा फास आवळला गेलाय. बीड कोर्टानं कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश दिलेत. कृष्णाच्या नावावरती पाच वाहनं, धारूर आणि केजमध्ये बँक खाती आहेत. संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला हत्या झाली होती आणि तेव्हापासून कृष्णा फरार आहे. आणि यानंतर बातमी आहे संजय राऊतांसंदर्भात. अमित शहा सुद्धा मातोश्रीवरती ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करतील हा सर्वात मोठा दावा केलाय ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी. दोन तास फक्त ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन प्रवेश करतील तर बावनकुळेंपासून सर्वजण तुम्हाला कलानगरच्या दारात दिसतील असा हल्लाबोल संजय राऊतांनी केला.
कसलं ऑपरेशन टायगर? आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो, उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, एक दोन तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतील. दोन तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाहीत. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो? महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये.
आणि यानंतर आता वळूया टॉप फिफ्टीकडे. राज्यभरातील बातम्यांचा वेगवान आढावा. जीबीएसने आतापर्यंत एकशे चोवीस बाधितांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे, तर आज नव्यानं जीबीएसचा एक रुग्ण सापडलेला आहे. त्यामुळे बाधित रुग्णसंख्या दोनशे आठ वरती पोहोचलेली आहे आणि त्यातील एकशे एक्क्याऐंशी रुग्णांचे जीबीएसचं निदानही झालंय.
चिकन खाल्ल्यामुळे जीबीएसचा धोका वाढतो अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिलेली आहे. पोल्ट्री फार्ममधून घेतलेल्या नमुन्यांमधून हे उघड झालंय. कमी शिजवलेल्या मांसामधून जीबीएसचा धोका अधिक असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. लोकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या नागपूरमधल्या एका टोळीचा गोरखधंदा आता उघड झालेला आहे. ही टोळी बाजारातून खुलं खाद्यतेल खरेदी करायची, त्याला नामवंत कंपनीचं लेबल लावून हे तेल बाजारात विकलं जायचं. नागपुरात हुडकेश्वर पोलिसांनी समता कॉलनीमध्ये सुरू असलेल्या कारखान्यावरती छापा मारला. पुणे शहरातील मध्यवर्ती पेठा आणि छत्रपती शिवाजीनगर परिसराला जलवाहिनी पहाटे तिथली फुटली आणि त्यामुळे पेठा आणि छत्रपती शिवाजीनगर परिसराचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला. जलवाहिनी फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेलं. दांडेकर पूल परिसरात काही घरांमध्ये सुद्धा पाणी घुसलं होतं. सिंधुदुर्गच्या अलायन्स एअरची चिपी मुंबई विमानसेवा तीन महिन्यांपासून बंद आहे. त्यापाठोपाठ फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीच्या हैदराबाद आणि बँगलोरच्या सेवाही बंद करण्यात आल्या आहेत. त्यामुळे विमानतळ कायमस्वरूपी बंद पाडण्याची आता शक्यता वर्तवली जाते. धाराशिव जिल्ह्यातील अकराशेहून अधिक विद्यार्थ्यांना आरटीई प्रवेशाची लॉटरी लागलेली आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील विद्यार्थ्यांसाठी खासगी इंग्रजी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवल्या जातात. या जागांवरती पात्र विद्यार्थ्यांना पहिलीच्या वर्गात मोफत प्रवेश दिला जातो. तुळजापुरात कौशल्य विद्यापीठ सुरू करण्याच्या हालचालींना आता वेग आलेला आहे. धाराशिवच्या युवकांना जिल्ह्यातच हक्काचा रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. या अनुषंगानंच आता पुण्यातील सिम्बायोसिस कौशल्य आणि व्यावसायिक विद्यापीठाकडून तांत्रिक सहकार्य घेण्याचं निश्चित करण्यात आलंय. लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात देण्यात येणार आहे. तसंच लाडक्या बहिणींचं इन्कम टॅक्स रेकॉर्ड सुद्धा तपासले जाणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना दरवर्षी जूनमध्ये ई केवायसी करावा लागेल. अमेरिकेने आणखी एकशे एकोणीस भारतीयांना परत पाठवलेलं आहे. भारतीयांना बेड्या घालून अमेरिकेनं हद्दपार केलाय. शनिवारी रात्री साडे अकरा वाजता अमेरिकेच्या हवाई दलाचं ग्लोब मास्टर हे विमान अमृतसर विमानतळावरती उतरलं आणि या सर्वांची पाच तास पडताळणी करण्यात आली. त्यानंतर पोलिसांच्या गाडीतून त्यांना घरी सोडण्यात आलं. पाकिस्तानी गुप्तहेर महिलेला गोपनीय माहिती पुरवल्याच्या आरोपी डीआरडीओचा माजी संचालक आणि वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर प्रदीप कुरुलकर यांच्या विरोधात आरोप निश्चितीचा मसुदा न्यायालयात सादर करण्यात आलाय. आरोप निश्चित करून लवकरात लवकर खटला सुरू करण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे.
रोडीज ॲडव्हेंचर क्लबनं आयोजित केलेल्या दुचाकी रेसचा थरार पुणेकरांनी अनुभवलाय. होळकरवाडीमध्ये झालेल्या रेसमध्ये पुणे, नाशिक, कोल्हापूर, मुंबई, सातारा, सांगली, यवतमाळ, रायगड या ठिकाणाहून जवळपास एकशे पन्नास रायडर्स सहभागी झाले होते. ही दुचाकीची रेसची महाराष्ट्रातली सर्वात मोठी स्पर्धा म्हणून नोंद झाली आहे. जागतिक बँक आणि राज्य शासनाच्या माध्यमातून पुणेकरांना थेट शेतकऱ्यांच्या शेतातून सेंद्रिय भाजीपाला आणि फळं उपलब्ध करून देण्यासाठी महापालिकेकडून शहरात चार आठवडे बाजार सुरू केले जाणार आहेत. पुढच्या दोन महिन्यांमध्ये हे सर्व बाजार सुरू करण्याचं नियोजन असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. बीड सरपंच हत्या प्रकरणी मस्साजोग ग्रामस्थांनी उद्या महत्त्वाची बैठक बोलावली आहे. आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करणं प्रक्रियेचा भाग असून त्याला तात्काळ अटक करा आणि फाशी द्या अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी तपास निष्पक्ष करण्याची मागणी धनंजय देशमुखांनी केली आहे. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणि मोका अंतर्गत कारवाईत वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडीत आहे. बीड जिल्हा कारागृहामध्ये कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप आता होतोय. त्यामुळे आता सोमवारी जिल्हा बीड जिल्हा कारागृहाचं ऑडिट करण्यात येणार आहे. सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या भेटीवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांनी भाजपवरती निशाणा साधलाय. टीआरपीसाठी धस आणि मुंडेंची भेट घडवून आणली असा घणाघात सपकाळांनी केलाय. तर युतीमध्ये राष्ट्रवादीचं महत्त्व कमी करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असं सुद्धा हर्षवर्धन सपकाळ म्हणाले. पुण्यातील न्यायालयाच्या इमारतीच्या कामावरून अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला झापलंय. जुन्नरला न्यायालयाच्या उद्घाटनावेळी पाहणी त्यांनी न्यायालयाची पाहणी केली आणि यावेळी खिळे आणि अस्वच्छतेवरून अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याला जाब विचारला.
काय करू? इकडे बघा. बोललं की अजित पवार.
भास्कर जाधव हे एकनाथ शिंदे आहेत का? रुसून फुगून गावी जाऊन बसायला. भास्कर जाधवांच्या नाराजी संदर्भात बोलताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. तर भास्कर जाधव हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी मांडलेल्या भूमिकेवरती आम्ही चर्चा करतोय असंही राऊत म्हणाले. खासदार श्रीकांत शिंदेंनी अंबरनाथ दौऱ्यादरम्यान तिथल्या कामांचा आढावा घेतलाय. यावेळी त्यांनी प्राचीन शिवमंदिर परिसरातील घाटाच्या कामाची पाहणी केली आणि या कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल श्रीकांत शिंदेंनी एकनाथ शिंदेंचे आभारही मानले. शिवमंदिरासाठी काशीसारखं कॉरिडॉर बनवलं जात असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार आज नाशिकच्या दौऱ्यावरती आहेत. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असताना अजित पवारांच्या दौऱ्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरतीच अजित पवारांच्या दौऱ्याकडे पाहिलं जात आहे. लव जिहाद विरोधात कायदा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक समिती नेमली आहे. लवकरच हा कायदा विधानसभेत मंजूर होईल. लव जिहाद एका मुलीच्या संदर्भात नाही तर हे जाळ आहे असा आरोपच खासदार अनिल बोंडेंनी केलेला आहे. कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवरती आलेत. राजन साळवी यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर आज सेना भवन इथे राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे. सायंकाळी पाच वाजता ही बैठक होणार आहे. आदित्य ठाकरेंचे विश्वासू आज शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. युवा सेनेचे माजी कार्यकारिणी सदस्य रुपेश कदम शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. गोरेगाव इथे कार्यक्रमादरम्यान ते शिंदे सेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे आणि नव्या कार्यकारिणीत कदम यांना डावलण्यात आल्यानं त्यांनी हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. ठाकरे गटाकडून सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिनाचा मुंबईत भव्य सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्यात उद्धव ठाकरे प्रमुख मार्गदर्शन करणार आहेत. स्थानिक लोकविचार लोकाधिकार समितीकडून मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. Maratha new life hall Matunga या सभागृहात हा मेळावा होईल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष संजय सेठींमध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उद्या एक दिवसाच्या गुजरात दौऱ्यावरती जात आहेत. मात्र या दौऱ्याकडे एस टी महामंडळाचे अध्यक्ष संजय सेठींनी पाठ फिरवली आहे. एस टी महामंडळाबाबत महाराष्ट्र आता गुजरातकडून धडे घेणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोमवारी गुजरातला जाणार आहेत आणि या दौऱ्यात गुजरात राज्य महामार्ग परिवहन महामंडळाच्या बस पोर्ट प्रकल्पाची ते माहिती घेणार आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी असतील. अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याचा कोणताही परिणाम कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावरती होत नाही असा दावाच शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील यांनी केलाय. केवळ आपलं पाप झाकण्यासाठी अलमट्टीकडे बोट दाखवण्याचा उद्योग असल्याची टीकाही त्यांनी केली आहे. कोकणामध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षाला शिंदेंचा दे धक्का सुरूच आहे. ठाकरे गटाचे माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम यांनी शिंदे गटात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रवेश केलाय आणि यामुळे आता ठाकरेंना रत्नागिरीमध्ये दुसरा धक्का बसलाय.
राजन साळवींच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे सेनेला कोकणात खिंडार पडलाय. यावेळी पार पडलेल्या सभेतून शिंदेंनी उद्धव ठाकरेंवरती जोरदार हल्लाबोल केला. खोके खोके म्हणणाऱ्यांना जनतेनं खोक्यात बंद केलं अशी टीकाच शिंदेंनी केली आहे आणि तसंच दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका असा इशाराही त्यांनी दिलाय. कोकणातले ठाकरे गटाचे एकमेव आमदार भास्कर जाधव सुद्धा नाराज असल्याची चर्चा रंगलेली आहे. आपल्या क्षमतेनुसार जबाबदारी न मिळाल्याची खंत जाधवांनी बोलून दाखवली आहे. तर नेतृत्वानं त्यांचा योग्य वापर न केल्याचा आरोप मंत्री उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंवरती केला आहे. त्यामुळे आता शिंदे गटानं जाधवांसाठी कळ टाकल्याचीही चर्चा रंगली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीत फूट पडण्याची आता शक्यता आहे, कारण भाजपनं स्वबळावरती लढण्याचा नारा दिलेला आहे. भाजपनं ही भूमिका नेमकं का घेतली आहे, याचा राज्यातल्या सरकारवरती काय परिणाम होणार आहे, महायुतीत मतभेद निर्माण झालेत का, या सगळ्यांचा आढावा घेणारा हा रिपोर्ट पाहूयात.
महापालिकेत महायुतीत फूट, स्थानिक स्वराज्य संस्थेत भाजप स्वबळावर, शिंदेंचा मात्र महायुतीसाठी आग्रह. राज्यात सत्ता स्थापनेपासूनच महायुतीत आलबेल नसल्याचं वारंवार समोर आलंय. आता पुन्हा महायुतीत मिठाचा खडा ठरेल अशी आणखी एक माहिती समोर येते. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका स्वबळावर लढण्याची चाचपणी भाजपनं सुरू केल्याचं सांगितलं जात आहे. भाजपच्या विविध पातळ्यांवर सुरू असलेल्या बैठकांमध्ये स्वबळावर निवडणुका लढण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या वादाच्या फेऱ्यांनंतर स्वबळाचा नारा दिला जातोय का असा सवाल उपस्थित झालाय. याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी काय म्हटलंय पाहूया.
मी जाणीवपूर्वक सांगेल, भारतीय जनता पार्टी शंभर टक्के महायुतीच्याच बाजूने आम्ही जातो आहे. पण काही ठिकाणी स्थानिक लेवलला ह्या निवडणुका असल्यामुळं स्थानिक युनिटचाही विचार करू. शिवसेनेचं स्थानिक युनिट आहे, राष्ट्रवादीचं स्थानिक स्थानिक युनिट आहे, भाजपाचं युनिट आहे. शेवटी निवडणुका यांना लढायच्या स्थानिक युनिटला, त्यामुळे काही निर्णय त्यांच्याही मताने ऐकावे लागतील. पण भाजपाचा मूळ मुद्दा आहे की आम्ही महायुतीमध्येच पुढे जाणार आहोत.
तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे मात्र अजूनही महायुतीनं एकत्र निवडणुका लढवण्यावर ठाम असल्याचं समजतंय. युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढण्याची तयारी शिंदे गटानंही केल्याचं संजय शिरसाट म्हणतायत.
हे बघा, भाजपने त्यांची काय भूमिका घेतली ते आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाही. आमचं मत आहे आम्ही युती म्हणून ह्या सर्व निवडणुका लढवाव्यात. जर भाजपला जर असं वाटत असेल की कार्यकर्त्याला बळ देण्यासाठी स्वतंत्र लढलं पाहिजे, तर शिवसेनेची सुद्धा भूमिका स्वतंत्र लढण्याची आहे. शिवसेना सुद्धा स्वतंत्र लढेल आणि मग त्यांच्याप्रमाणे जर त्यांना जर निवडणुकीनंतर जर युती करायची असेल त्यालाही आमची सहमती आहे.
अशा वेगवेगळ्या विधानांमुळे महायुतीत महापालिका निवडणुकांबाबत संभ्रम आहे का असा सवाल उपस्थित होतोय. गेल्या काही दिवसातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेंच्या कथित कोल्ड वॉरची किनार या स्वबळाच्या चाचपणीला आहे का असा सवालही या निमित्तानं निर्माण झालाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात शहकाटशहचं राजकारण सुरू आहे. त्यामुळे पालिका निवडणूक स्वबळावर होणार का आणि त्याचा कोणाला फायदा होणार आणि कोणाला फटका बसणार हेच पाहायचं. Bureau report, Saam T V.